नमस्कार. सात सप्टेंबरची yawal शहरातील मेन रोडावरील सर्वोदय गणेश मंडळात श्रीच्या स्थापनेची विशेष बातमी. yawal शहरातील मेन रोडाचा महाराजा सर्वोदय गणेश मंडळाच्या वतीने यंदा देखील मोठ्या उत्साहात श्रीची स्थापना करण्यात आली. मेन रोडावर भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये गणराज विराजमान झाले आहे. yawal शहरात मेन रोडावर सर्वोदय गणेश मंडळ अर्थात मेन रोडाचा महाराजा हे गणेश मंडळ आहे. या गणेश मंडळात शनिवारी दुपारी मोठ्या उत्साहात श्रीची स्थापना करण्यात आली. शशिकांत गडे यांच्या हस्ते सपत्नीक या ठिकाणी श्रीची विधिवत स्थापना झाली. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष मनोज करणकर, उपाध्यक्ष दिलीप वाणी, प्रमोद गडे, डॉक्टर निलेश गडे, अरुण गडे, जगदीश गडे, संजय गडे, दिलीप गडे, मंदार गडे, तेजस गडे, शुभम गडे, आयुष वाणी, देवा बडगुजर, श्रीनंद गडे, हितेश देशमुख, श्रीनंद गढे, ज्ञानेश सिद्धेश गडेसह आदींची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात सर्वोदय गणेश मंडळात श्रीची स्थापना करण्यात आली आणि गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे.
येतोय का फोटो क्लिअर? लाईट आल्यावर तिथं हात जोडून उभा राहा बेटा, हात जोडून उभा राहा. फोटो काढून हात जोडून उभा राहा तिथं मी उभा राहा, फोटो काढतो मी घ्या. उभा राहा, नाही नमस्कार. काळा काळा येतोय फोटो.
वरवंदना कर्णतुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वरपाहे सदना संकट वे बाबावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
कमी कमी थोडा आता तू जा बाबांजवळ जा, घरी जाते ना.
कर्पूरगौरेण मनोहरेण सुवर्णपात्रं सुवासासङ्गतेन नीराञ्जनं ते जगदीश कर्महे शीतलीकरणं देवाभिवन्दनं. आरती तुम्ही आत्मकल्याणार्थम् आत्माय वन्दयेतो मंत्रपुष्पाञ्जलिं देवं ध्यायेतो. हरि ओम. यज्ञैर्यज्ञवैजन्त देवास्ताधर्माणि प्रथमानि आसन्न देहनाकं महिमानः सजन्यपूर्वे साध्याः सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसव्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय वह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु.
आला तू घेतला मी देतोय ना.
कुबेराय स्वाहा. ओम यजतां राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं
वरती नको चढू बेटा, तिला खाली उतरू दे.
महाराज्यमाधिपत्य समन्तपर्या ईशा सर्वोम सर्वायुषन्दाधापरार्थात् पृथिवी समुद्रपर्यन्ताया एकरार्.